फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
विवेकानंद कुंभार यांची अभिनंदन निवड. विटा क्रांती न्यूज चॅनलच्या शिरपेचात मानाचा तुरा. अल्पावधीतच समाजमनावर अधिराज्य गाजवणारा विटा क्रांती न्यूज चॅनलच्या सर्वसमावेशक बातम्या जनसामान्यांच्या पसंतीस उतरत आहेत. विविध स्तरातील दिग्गज मान्यवर विटा क्रांती न्यूज चॅनल पाहून समाधान व्यक्त करीत आहेत. यशात आणखी आनंदाची भर पडली आहे. गेल्या काही दिवसांपासून विटा क्रांतीचे उपसंपादक म्हणून कार्यरत असणारे विवेकानंद कुंभार यांची अभिनंदनीय निवड झाली आहे. विटा येथील विवेकानंद नगरमधील नवोदित साहित्यिक आणि विटा क्रांती न्यूज चॅनलचे उपसंपादक विवेकानंद निवासराव कुंभार यांची केंद्र सरकार मान्यताप्राप्त गा ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादाभाई केदारे यांनी त्यांना नुकतेच नियुक्तीपत्र प्रदान केले आहे. ग्राहकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणे, त्यांची फसवणूक टाळणे, ग्राहकांच्या न्यायासाठी योग्य ते मार्गदर्शन करणे याबाबतीत ही समिती सातत्याने कार्य करत आहे. या निवडीबाबत त्यांचे समाजातील विविध घटकांकडून अभिनंदन केले जात आहे. या समितीच्या माध्यमातून ग्राहकांच्यावर होणारे अन्याय निपटून काढण्यासाठी आणि ग्राहकांच्या जागृतीसाठी मी कार्य करेल असा विश्वास विवेकानंद कुंभार यांनी व्यक्त केला आहे.